नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
राहुल गांधींची जीभ छाटणाऱ्याला तब्बल अकरा लाख, कोण म्हटले पहा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील आमदार आणि प्रवक्ते संजय गायकवाड यांचं एक धक्कादायक वक्तव्य सध्या चांगलंच चर्चेत आहे. नुसतं चर्चेतच नाही तर त्यानं एकच खळबळ उडाल्याचे पाहायला मिळत आहे. जो राहुल गांधीची जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचे बक्षीस देण्यात येणार असं संजय गायकवाड म्हणाले आहेत. हे बक्षीस जाहीर करण्यात येणार अशी घोषणा करताना संजय गायकवाड यांनी राहुल गांधींना शंभर टक्के आरक्षण संपवायचं आहे असे म्हटले आहे. दरम्यान संजय गायकवाड यांच्या या वक्तव्यावरून राज्यातील काँग्रेस नेत्यांकडून विरोध आणि संताप व्यक्त केला जात आहे. राहुल गांधी यांना मागासवर्गीय आदिवासीसह इतरांचे शंभर टक्के आरक्षण संपवायचे आहे. त्यांनी आरक्षण संपवण्याची भाषा केल्याचे त्यांच्या मनातलं ओठावर आलं आहे. यामुळे काँग्रेसचा खरा चेहरा आणि पोटातील मळमळ बाहेर आली आहे. आपण मागासवर्गीय आणि ओबीसीचे हाल पाहत आहोत. आज त्या समाजाला आपल्यासोबत आणायची गरज आहे. त्यांचे दुःख आणि आत्मीयता यातून ते स्टेटमेंट समोर आले आहे असं संजय गायकवाड यांनी म्हटले आहे.